नमस्कार, आपण पाहताय ShegaOn Live News. Khamgaon नगर परिषदेच्या अवैध करवाढी विरोधात वकील संघ आक्रमक झाला आहे. मालमत्ता करात 100 ते 1000% आणि पाणीपट्टीत 50% वाढ ही बेकायदेशीर असल्याचा दावा करण्यात आला आहे. खाजगी एजन्सीकडून केलेले कर मूल्यांकन नियमाबाह्य असल्याचा आरोप करत वकील संघाने नगरपालिकेत जाब विचारला आहे. करवाढ मागे न घेतल्यास उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली जाईल, असा थेट इशारा देण्यात आला आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ShegaOn Live News चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला फॉलो करा.
2022 पासून प्रशासक राज लागलेला आहे. 2022 ते 6/1/2026 पर्यंत नगर परिषद खामगावला प्रशासकची नेमणूक सरकारने केली होती. या नेमणुकीदरम्यान कोणतेही रेझोल्युशन, ठराव घेण्यात आले नसल्याचे आम्हाला माहिती झाली. 6/1/2026ला मॅडमने, नगराध्यक्षाने पदभार स्वीकारलं, बाकी लोकांनी पदभार स्वीकारला आणि 8/1/2026 रोजी मुख्याधिकाऱ्यांनी यांनी नोटीस काढली. नोटीस काढून त्याने करवाढीबद्दल लोकांना, म्हणजे लोकांच्यासाठी नोटीस काढली. ही जी नोटीस काढली, या नोटीसमध्ये कोणताही ठराव प्रशासकाने किंवा मुख्याधिकाऱ्यांनी घेतलं नाही असं आम्हाला माहिती पडली. बिना ठरावचे नोटीस काढणे, it is illegal and unconstitutional as per the provisions of law. So that notice which have been issued by the chief officer is totally illegal and thereafter, त्यानंतर त्यांना लोकांना नोटिसा काढल्या, अवाच्या सव्वा कर लावल्या. कोणाला, म्हणजे मी स्वतः सांगतो की कोणाला 900 पटाने टॅक्स आलेला आहे, 900%, कोणाला 1000%, कोणाला म्हणजे माझ्या टॅक्स जर 2000 आहे तर मला 20,000चा टॅक्स आला. हे कोणत्या आधारे टॅक्स तुम्ही लावला? काय तुमचे रूल्स काय आहे, काय तुमचं मूल्यांकन काय, याबद्दल काही लोकांना माहिती नाही. आणि 7 दिवसाच्या आत त्याने करवाढी जे आहे याचा प्रस्ताव जे आहे परत घेतला नाही. पाणी कर जे तसं ठेवा असं म्हणणं आहे. आणि जो असेसमेंट केला लोकांच्या घरांच्या, ते परत घ्यावा, ते विड्रॉल करावा आणि आहे तशी परिस्थिती करायची रकमेची, म्हणजे मला ज्या 1200 टॅक्स ते कायम ठेवावा आणि तुम्हाला जे काही करायचे आहे ते नियमाने करा. यापुढे नियम आहे, सरकार आहे, कशासाठी आहे? नियमाचे पालन करा, रिअसेसमेंट करा, रिव्हॅल्युएशन करा, मग आम्हाला म्हणजे टॅक्स नवीन आकारणीनुसार द्या. आणि जर असं नाही केला तो 7 दिवसाच्या आम्ही त्यांना, 7 वर्किंग डेजचा आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. 7 वर्किंग डेजच्या अंदर आतमध्ये त्यांनी कोणते स्टेप ना घेतला तर आम्ही वकील संघाच्या मार्फत पिटिशन दाखल करू हायकोर्टात आणि ज्याला त्यावेळेस आमच्या जनतेचा सहयोग मिळाला तो जनताला आम्ही सोबत घेऊ, असं आमचं म्हणणं आहे.
सोबत आहे.